आता आठ दीस झाले पंधरा वीस दीस पहिली आणि दो दोन अशो चोरी जो फार्मासीक फोडल्या आणि त्यांच्या साईडिचे एक शॉप फोडलेले त्यांना आम्ही पोलिसांना आपोन एन्क्वयरी करू लाईली आणि त्यांना बी सांगलेले आम्ही पोलिसां तुम्ही बंदोबस्त कर रात आणि आता काल परत दोन दोन आणि त्यांच्या फुडल्यान आणि एक बिल्डिंग बिल्डींग तें, आंचे दोन घरा फोडली करून ती कोण येता कोण ना पळय तेन्नाच येता ज्या घरान कोण तेन्नाच येता आनी रातचे एक देड दोन असे यो तेजे पहिली हांगाय बी झाली आमच्या कॉलनीन हांगा तिवूय बी नच येले लॉक फोडा आणि भीत सगळे दोन ते आहा तें व्हरता करून आता लोकांच्या मनान खूप भय झाला लोक आता समके भिया किती करपचे म्हणून माझे पोलिसांकडे एक रिक्वेस्ट हा की दोन त्यांच्यानी स्टाफ घालचो हांगा पोलीस फोर्स वाढोव आणि माझे वेन्ना पोलीस स्टेशनाकडे पी आयकडे रिक्वेस्ट हा की थंच त्यांच्यानी स्टाफ वाढोव आणि सी एमा प्लस सीएमाकडे रिक्वेस्ट आह की हा आमचा स्टाफ चढ दिवचा आणि आमच्या उपासनगरां पोलीस फोर्स घालून आमची गस्ती वाढवची आणि जे पण आता रातचे भुरगे भोंवतात तेंचेय बीन मशी इन्क्वयरी करून ते रातचे भोवतात किंवा गेल्या कसे आणि तेंकां कोण तेंचे त्यांच्याकडे इन्क्वायरी करून पडटा न्हू नेत्या बाबा आमकां पोलीस विचारता म्हण एक भय पडता आणि लोक म्हणता आता किती हांसर आमचे हंगसरल्या वाड्या वेले बी त्यांच्या वांगडा असू शकता म्हणून तुम्ही आता किती करपे भरग्यां रातचे भोवतात ते बंद करपचे त्यांक माझी चोरी झालेली आणि लास्ट नाईट हा ग्राउंड फ्लोरचे सर्कल राहतात त्यांचे थे लाईव्ह भीत आहात मनीस तो ओनर आणि बैल्याचे त्याचे तो लॉक तोडता आणि सायडीचो एक तो बी लॉक थोडा पण त्यानी मागीर पोलिसाक कोणाक फोन मारलो आणि वयर वयल्या फ्लॅटा त्यांनी फोन मारून तेका कन्फर्म केलो पहिल्या तो तर त्या ऑपोजीट ऑपोजिट तेतूर बी आवाज चालू हे चोरी जाऊन अशा करून त्याने दोन प्लेट पडले त्यांनी आणि लाई कोण राहता त्यांना घातली लॉक घातली आणि तसे करून चोरी केले त्यांच्या कितले फ्लॅट वडले राह रात्री दोन प्लेट फोडले त्यांनी आणि चार टोटल आहे आणि बाकी तुम लाईव्ह राहता त्यांचे सगळे व्हायोलेशन लॉक घातला आमचे किती म्हणलं की ह्या एरियेक जे चोरयो जाता आमी आता आम्ही सांगू शकना ती कस झाल्यो किती आमची गोयात म्हणल्या आमक अशी तऱ्हेन पहिले आमचे सिच्युएशन असलेले आम्ही दार ओपन करून वताली आणि कोण आमच्या भीतर कोण सरनाशिले पण हे चार पाच वर्सांनी असे झालं की आम्ही इतकी लोकांसुद्धा घातल्या तीन लोकांना त्यांना कशीच हे जायना म्हणल्यार ते कशे तरी लोकांना काडटात आमच्या आता फार्मासीचे शटर त्याच्या शॉपचे शटर शटरची दोन्ही लोकां लोकांनी कापून पण शटर तेणी मधी मिडल जो पार्ट असा तो ओडलो आनी आणि ओडून ओढून तेतूंतल्यान ते ओढून ते भितर वचून ते भितले दार फोडले आमचे फार्मासीचे आणि ते भितर गेले आता ते एक जालो मोरोलेस वन मंथ जालो हय चवथ पहिली ते एक महिनो झाला आणि आता राती म्हणजे फ्लॅट फोडलाय किती चोरी त्यांनी भायल्यान दोनी समज खिळ असत लोकांचे ऑटोमॅटीक लोक असतात खिळयेक लोक आसतात ती त्यांनी सगळ्यांची लोकांकली भायले दुसरे फ्लॅट आशिले शेजाऱ्यांची त्यांनी लोक खिळयो हो घातल्यो कारण त्यांरूक जायना म्हणून आणि त्यांनी ते ट्राय केली फोडपाच्या दोन तीन फ्लॅटां भीत गेले खंय ते किती व्हाले ते म्हाका खबर ना पूण दारा फोडून लोक ते भितर गेले हे लोकांक आम्ही आता एक्सपेक्ट आमची आमची आता ही इतली सेक्युरिटी गव्हर्मेंट कितें पोलीस हे ते किती करू शकतले ते आतां सांगपा जाय लोक आसतना हे चोर आमच्या भितर कसे वतात एक्चुअली आय डोंट थिंक ते अशें असे जाल्यार दिसना मे बी दे आर आवटसायडर्स हय हच हेच एरियेचे म्हणूच शकना कारण आम्ही पळयल्ले ना आम्ही पळ आम्ही कोणाक म्हणू शकना की हेच एरियेचे किंवा ते खंयच्यान येतात किती म्हणून पण आमचे गोंयकार न्ही हे हंड्रेड पर्सेंट शुअर आमगे इतली तकली चोरपाचे त्यांचा जो हेतू असता चोर ट्रेनींग ट्रेनिंग भशेन आसतात असतात त्यांना लोकांचा एक ते लोक तोडू शकतात इवन ती गोदरेज लोकांना कायच त्यांना कशे तरी ते काढून ते दारं काढून आनी वतिना जे सुद्धा त्या जने फोडली दरवाजा फोडले त्यांची लोकां फोडली लोकांक खूप त्रास जाता नी आणि आता आम्ही घरां समज ने असताना हे असं करू लागलं लोकांनी वचपचे कसे लोकांनी त्या फ्लॅटांनी रावचे कसे नाय म्हटलं फ्लॅट असा आणि हांव साकवाळे आशिल् हांगा बोरकार आशिल्लो न्हू म्हाजो नेबर तेजे पहिली लॉक फोडले ते तो आशिल्लो भितर तेजी बायल आशिल्ली आणि त्यांचे लॉक फायसून फोडून तेका खिळी घातली आणि लॉक फोडले आणि ते व्हडले भितरले लॉक असा न करपाक ट्राय करताले तितल्यान त्या ते पळय जाल्यार तो ते आसा असा बांदलेले आसा असा आणि भायरसून खिळी घातल्या कारण भारू शकना त्यांनी लाईट पेटयली खंय लाईट पेटिल्याने टी ऑन केली टी व्ही मोट्यान लायली तिथल्यान तो भार सरून पोळं खं पोळं पौड़ हो। आणि ऑपोजीट बिल्डिंगे आमचे दोन फ्लॅट फोडल्या तिथून कोणता तिथून तिवू नाशिली पण रावता लोक पण ती नाशिली राती त्यांचे चोरला किती चोरला किती खबर ना पण त्यांचे ओपन केलं आलमार ओपन केलं सगळे केला केलं खूप दुसऱ्या हातून हे केलं ओपन पण बाले फ्लॅट त्यांच्या लॉक फोडला भीत वचूक त्यांना हे मेळ